गणेश बाहेर गेला तोपर्यंत संपवा सगळं.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, मी आता स्कूलमध्ये आहे आणि मुली समय समय नृत्याच्या प्रॅक्टिस करत आहेत आणि तुम्ही बघू शकता, थांबा, ह्याला म्हणायचं dedication, pure dedication. Oh my God.
Oh my God, भूमी
<laughs>
एक सारखं आहे दिले आहे.
तर मित्रांनो, याला म्हणायचं डेडिकेशन. तर हा डान्स माझ्यामध्ये कडक तर होणारच आहे, पण मला आतुरता लागला की ह्यानी कसे करतात. हे नाही, चांगलंच करणार ना? ओके, बाय बाय. दुसरी प्रॅक्टिस आहे मला.
तर नमस्कार मित्रांनो, राम राम. तर मम्मी उठल्या का बघू. माझे पाय खूप दुखतायत. पुढे इकडे माझं दप्तर खूप जड आहे. <laughs> अशी कशी ग
लपतोय मी खतरनाक आहे.
मम्मा.
हो ग.
आज मी म्हणलं की नाही, आज आम्ही म्हणणार परवा ट्रिप जाणार आहे, उद्या म्हणणार उद्या ट्रिप जाणार आहे, आणि परवा म्हणणार आज ट्रिप जाणार आहे.
काय? हा. वाव.
आणि
हाय. तोच हात नाही, तो हात आहे.
सॉरी.
जा नको मला काय.
पप्पे उमी घेतले रे ना, लयच लयच एक्साइट झालो रे मी.
आणि मम्मा, आम्हाला मी आजच सगळं करून ठेवणार बाई. उद्या किती वाजता ट्रिप जाणार असेल सांग? परवा.
माझं खिसा गायब झालं का?
अगं ऐक की, परवा किती वाजता ट्रिप जाणार असेल सांग?
हा. किती वाजता?
5.
हॅलो, नाही आहे.
5 वाजता.
पहाटे जाणार आहे?
होय, मला 3:30 ला उठायला पाहिजे आणि मी आजच पॅकिंग करून ठेवणार.
मी काय म्हणलंय, पॅकिंग आजच करून ठेव आणि उद्या रात्रीच आवरून झोप.
होयच की मग.
होय, कपडे पण घालून झोप.
भगवान.
ए, काय कर माहितीये काय, उद्या आहे ना तू असं कर, आजच सगळं आवरून बस आणि उद्या काय करू, उद्या पण तसंच आवरून झोप, म्हणजे आपण डायरेक्ट तसंच तुला घेऊन जाऊया.
भगवान कहाँ है तू?
खायला बियायला काय लिस्ट काढलंस ना?
शायनिंग मारतेस.
असं नाही ते सगळं.
होय, त्यापेक्षा पाठीवर भरडा नाही की.
मी काय म्हस आहे रे? नाही.
<laughs> एवढं लगेच कशी उपमा द्यायला लागलास? म्हशीच्या वरची आहेस तू.
असं करतात मला सगळे. तर मित्रांनो, आता आम्ही जातो हातपाय धुवायला, नंतर ना कपडे चेंज करायचं.
पहिला कपडे चेंज कर.
अहो बघ, वल्ल होत नाही काही सांगा.
ठीक आहे,
असं का?
खरं पिल्ल्या, मी हातपाय धुवायची मोठी गोष्ट आहे. जा कसं तो तुझा
तर मित्रांनो, मी आता हातपाय धुवायला जातो आणि मग नंतर कपडे चेंज करतो आणि
कॅमेरा येऊ नको.
काय
सांग की मी कुठं काय करावं.
कपडे चेंज करतो आणि मग नंतर ना खातो काहीतरी आणि मग नंतर ना रेस्ट घेतो आणि मग अभ्यास करतो. अभ्यास झाल्यावर खेळायला जातो, येतो परत सगळं आवरतो ट्रिपचं.
उद्याचं पण सांग, उद्या काय करणार आहेस ते पण सांग.
उद्या मी काय करणार?
आई उद्या उद्या सांग, उद्याच उद्या सांगा चिमण्या.
मम्मा बॅग कुठले
हा
कशी लोळ आले बघा.
घेऊ तुला 10 वेळा विचारलं की ग.
10 वेळा वस्तू पहिले येऊ दे, मग 10 वेळा आपण विचार करूया त्याच्यावर.
म्हणजे
ते ब्लँकेट आणि काय टॉवेल, तुझा टॉवेल पण घेऊन जायला पाहिजे की.
ते उद्या उद्या
तर मित्रांनो, ही जी ट्रिप जाणार आहे परवा आणि ही आजपासून तयारी करायला.
2 दिवस आधी तिला पॅकिंग करून पाहिजे.
बघ कसं कसं लोळाले बघते.
प्लीज बॅग काढून दे.
देतो ग देतो, परी दम काढ जरा.
तिला आता दम निघायचं. ती मला जो गाडीवरून काय म्हणते माहिती आहे काय, बाबा परवा आमची ट्रिप जाणार आहे. आज मी असं म्हणालो परवा ट्रिप जाणार आहे, म्हणजे उद्या म्हणणार मी उद्या ट्रिप जाणार आहे, आणि ट्रिप दिवशी म्हणणार मी आज ट्रिप जाणार आहे.
होय म्हणली,
हिचं काय
मला पण म्हणाल ते. अच्छा
अच्छा बट दे ना.
पण एवढ्यात बसतंय का बघायला पाहिजे ग परीराणी,
नाही बसत.
एवढ्यात बसल काय?
अरे मम्मी, असली पिशवी घेऊन जातात ट्रिपला.
मग कसली जाणार आहेस, मग कसली जाणार आहेस? मग एक काम कर, ती तुझी सॅक काय रे
असं कर, असं असं कर. हां, आणि आता असं हात ठेव दोन्ही. मित्रांनो, वळखा बघू कोण आहे ही. <laughs> ही पूनम आहे, ही मस आहे. <laughs>
तर आता आम्ही चाललोय सांगलवाडीला, परत भावाकडे चाललोय, कारण भावाची लई आठवण येते आम्हाला, चैनच पडत नाही, काय करायचं.
काय होय, भावाला हिची आठवण येत्या आणि हिला भावाची आठवण येत्या.
तर जराशी गाडी पण बाहेर काढायचं होते, कारण गाडी बरेच दिवस घरात लावून असतात, त्यामुळं सगळंच होते, सगळंच जुळून येते.
कारण एकतर ही गाडी मला हातात बसवायची आहे.
हातात बसवायचे, मोठी हाय लई गाडी म्हणून.
काय करावं,
वा वा, परी का जोक.
हातात बसवायचे म्हणजे पहिला चालवून चालवून त्याची सवय लावायची रे.
चलो सांगलवाडी
परी वाघ चलो
चलो
चला
चला.
चलो, तर भेटू गोट्यावरती, म्हणजे गोटा आहे त्यांचा, तिकडे चाललोय आम्ही.
मम्मीच्या मैत्रिणी सोबत.
<laughs> कशी मसाज करायला मित्रांनो, आरशात बघून आणि काय करायचं असते मसाज.
नुसतं बाबावरच लाड आहे ना.
हा मग बाबा लाड काय तिचं हे की नाही पिल्या?
लाड लढायो
हा?
पापा मेरे पापा.
हा? एवढंच येते आहे की नाही? हा काय पाहिजे का तुला?
नाही बाबा,
मग कसं काय एवढी लाडीगोडी लावलीस?
उद्या पाहिजे ना.
काय पाहिजे उद्या?
ट्रिपचं साहित्य.
अजिबात मिळणार नाही. देणार की रे तुला? देणार नाही तर कोणाला देणार? गावाला देणार काय?
आता करतो मसाज.
<laughs> काय त्याच्या आधी नाही करणार काय?
रुसलेलं.
होय, आगावच की, शेंबूड लावू नकोस. ही का रुसली खरं? ही ही पोरगी पोरगी का रुसली?
हम रुस्या नाही, हम बसे आहे.
फिर क्या हुआ? बसा है, बसा बसा है.
तर आम्ही इथे पोचलेलो आहे, पण भाऊ अजून आलेला नाहीये. सी
येईल येईल, आता येईल, आता एवढ्यात येईल.
येईल येईल, आता एवढ्यात येईल. काय झालं?
लागलं
हॅलो, पप्पांना फोन कर, मी बाहेर आहे. हा.
तर हे असं होतंय याचं कारण
बारकाय मी अजून.
मी असं होते.
कुणी? अगं तू मोठी कधी होणार ग?
कशाला पाहिजे मोठी?
हॅलो, चालू आहे काय? बर बर, लाईट गेली म्हणून म्हटलं.
ह्यो आमच्या इथं आला तर निम्मा फोनवरच असतो बघ.
जुळणी लावायला रे.
ह्योच तो, ह्योच माणूस तो.
ह्योच माणूस ज्यांना नवीन चॅनल चालू केलाय आणि अजून व्हिडिओ व्हिडिओ अपलोड केला नाही.
अजून एक सुद्धा व्हिडिओ टाकला नाही तो हाच.
हाच त्यो. मित्रांनो, नवीन चॅनल चालू केले प्रीतम्स ब्लॉग म्हणून, आणि प्लीज त्यांना सपोर्ट करा. जसं आम्हाला प्रेम दिलाय तसंच त्यांना सपोर्ट.
अगं पडू दे,
हा हा थांब की.
कबुली कबुली
व्हिडिओ तर पडू दे म्हणा त्या.
आता सध्या तरी शेड्यूल त्यांचं खूप हेक्टिक आहे, तरी पण त्यांनी आठवड्यातून एक व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि त्यानुसार त्यांना प्रीतम ब्लॉग्स मी माझ्या स्टोरीला पण त्यांची लिंक ठेवीन मी.
कबुली जबाब.
प्लीज सपोर्ट करा त्यांना.
असं
प्लीज सपोर्ट करा त्यांना.
यावर तुमचं काय मत आहे? यावर ह्यांचं काय मत आहे? ह्यांचंच मत घ्या ना जाणून.
असं तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि भरभरून असंच मग आमच्यावर पण प्रेम राहू दे तुमचं.
भरभरून प्रेम द्या.
आठवड्याला माझा आत्ता तरी एक एक व्हिडिओ पडतील, नंतर एक टाक पडेल.
तर ह्या आठवड्यातून एकदा का होईना आम्हाला पार्टी देणार,
<laughs> हे लय मोठं बोलला तुम्ही.
त्यामुळे यांना पण भरभरून प्रेम द्या.
माईक लांब घे, माईक लांब घे.
आणि जर लेट झालं तर आपण खास फॉलोअरसाठी पण पार्टी देऊ. चला, पण पैसे हे देतील.
ते ते काय ती कुठली म्हण आहे की ते
आईला जीवावर बादली उधार.
आ काय काय म्हटलं काय?
नाही नाही, ते कुठली तर म्हण आहे की ते चालू केलं नाही तोपर्यंत खायला हसीर असं.
अच्छा, काय काय तुलाच माहित पाहिजे.
ती कुठली म्हण आहे सांग.
परी Pizza खाणार?
Yeah.
Pritya, मी गाऊनवर आलोय. ए प्रित्या, मी गाऊनवर आलोय.
असू दे की, असं गाऊन मग काय होते काय आता? का चौकात उभा करूया तुला? मी गाऊनवर आलोय मी.
मला काय गाडीत यायचं आणि जायचं म्हणून.
अगं आणणारच आहेस तुम्ही. विचार त्यासाठीच विचारलाय पर्याय काय, पर्याय काय म्हटलं एवढं काय.
मग एक काम कर की मला तू स्वेटर देऊ शकतोस ना, तर जॅकेट देऊ शकतो.
का कुठं जायचंय?
स्वेटर देतो तिथे गेल्यावर देतो, गाडीत घाला ये बाहेर.
काय कुणीकडे जायचंय खरं?
कॅफे इथल्या कॅफे.
तिकडे जायचंय. हा हा. तर मित्रांनो, आत्ता आम्ही आलोय हिच्या बाबाच्या घरी आणि माझ्या सासऱ्यांच्या घरी, आणि त्यांची केळ्याची बाग आहे, त्यामुळे आता आम्ही केळं खायला लागलोय. एक नंबर केळे.
एक नंबर केळी आहेत.
आणि
आणि इथं आल्यावरच आमचा प्लॅन ठरलाय कॅफेला जायचं काहीतरी खायला, आणि त्यात मी आले गाऊनवर. <laughs> त्यामुळे आता जुगाड चालू आहे, एक तर ह्याचं जॅकेट घालायचं की नाहीतर भावाचं जॅकेट घालायचं.
<laughs> काय होतंय काय होतंय खरं? आलं तर आलं गाऊनवर.
हा, आलो तरी आले. वन पीस आहे म्हणून सांगायचं काय होते
हा, असं असतं वन पीस, तुम्हाला गंडवतात की नाही फॅशनवाले गंडवतात.
आहे का नाही? जरा कुठं इकडं तिकडं फिटिंग करतात आणि सांगतात वन पीस आहे.
हा,
आजच काढतोस का फोन? निघताय का? नीट बसला नाही मी, कारण मी झाकलाच नाही, मी सीट बेल्ट लावला नाही.
सीट बेल्ट लाव, सीट बेल्ट लाव, सीट बेल्ट लाव, सगळं सांगायला लागतं तुला.
मग बाळाला सगळं सांगायला पाहिजे.
कोणाकडनं बाळ आहेस तू?
हम हे बाळ. तर गणेशने अशा तऱ्हेने मला जॅकेट दिलेला आहे, कारण माझा गाऊन कोणाला दिसू नये असं वाटावं की मी <laughs> स्टायलिश वन पीस घालून आलेले आहे.
स्टायलिश काहीतरी घालून आलं.
हे आम्हाला रस्ता दाखवत आहे दोघ जण जी पुढे चालले आहेत बघा गाडीवरून.
माझ्या मागून या म्हटलं तर.
माझ्या मागून या असं त्यांना सांगितलंय, जणू काय आम्हाला रस्ता माहीतच नाही. <laughs> लोक जेवून फिरायला आली, आम्ही नुसतंच फिरायला लागलो.
आणि आम्ही अजून आम्ही नुसतंच फिरायलो.
<laughs> हम हम है इसलिए हम ऐसे ही फिरते हैं. येतात. आणि ह्या आहेत ढीगभर उसाच्या गाड्या, ज्या रस्ता रोको उसाच्याच आहेत.
उसाच्या गाड्या नाही ते काहीतरी वेगळं कार्यक्रम आहे इथं.
होय काय? सगळीकडूनच आपण अडकलो की. तिकडे पालखी होती, ती कशाची होती ते पण दिसलं नाही, कारण गर्दी होती, त्यामुळे आम्ही गाडी दुसरीकडून घातलेली. आता इथं पण काहीतरी कार्यक्रम आहे, त्यामुळे भरपूर गर्दी आहे, भरपूर.
महाप्रसाद आहे कशाच तरी. तुम्ही तिकडे बघ जरा, बादली बादली आहे बादली.
जाते जातेच, बादली लांब आहे. गणेशला या बादलीची काळजी आहे, जी बादली खूप लांब आहे.
काय महाप्रसाद आहे इथे, जाऊया का पुणे?
जाय की हम महाप्रसाद के लिए. लोक बघायला आपल्याकडे,
बघू दे.
लोक सगळे आमच्या तोंडाकडे बघायला खुळे विळे झाल्यात काय महाप्रसादाचा व्हिडिओ करायला. छान बाहेर निघालेलो आहे आम्ही गर्दीतून. गणेश, मी हॉर्न तेवढा वाजवतो, तुम्हाला हॉर्न वाजवायला सांग.
काय उसाच्या गाड्यामुळेच झाले बघ, पुढे उसाची गाडी आहे बघ, त्यामुळे ट्रॅफिक एवढे जाम झाले.
येस, उसाचीच गाडी तीच मगाशी. This is a उसाची गाडी. तर ही दोघं बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही दोघं आम्हाला <laughs> आमच्या मागे या म्हणलेली कशी पळाले उंदरासारखी.
कुठे आहेत?
टू व्हीलरचा खरंच एक प्लस पॉइंट हा आहे की कितीही गर्दीत असू दे पटकन गाडी काढता येते. पण फोर व्हीलरचा एक प्लस पॉइंट आहे की कितीही गर्दी असू दे निवांत बसता येते. तर ही बघा पुढे येऊन वाट बघत बसल्यात, कशी करायला बघा ही चिमणी. येऊ का नको का बाहेर?
नको.
नको, तरी पण येणार. तर परवाच या कॅफेत येऊन गेलो होतो आम्ही, पण आज पुन्हा आलेलो आहे. भावानं आम्हाला सरप्राईज दिला आहे, चला जाऊया म्हणून. आय आय हम जाएंगे पहिले.
तर मित्रांनो कॅफेमध्ये कसे आले बघा, गाऊन घालून आले, गाऊन गाऊन गाऊन. कोण येते का कॅफेमध्ये गाऊन?
जॅकेट घातले. आहा, तर Pizza तयार आहे. गणेश बाहेर गेलाय तोपर्यंत संपवा सगळं. चीज आहे रे, चीज खातात हवऱ्यासारखा तू. गणेश येऊ नकोस, अजून आलेलं नाहीये, अजून आलेलं नाही, येऊ नकोस.
का का तूच दिलायस
संपलं संपलं संपलं.
संपलाय घर, खाऊ नकोस आता.
हे आहे की इथं संपते कसं? Pizza बर्गरला लय हावरी आहे बाबा ती. तर आजची ट्रीट हे मामाने दिलेली आहे.
ते नाही, ही एवढं खाते खरी अंगाला लागतं.
आजची पार्टी मामाकडून आहे. अंगाला नाही लागत त्याच्या, तिच्या अंगाला लागत नाही.
पनीरच्या वर आहे, पनीर लागते वाटतं.
हे करा अंगाला लागते हिच्या. हिचे काय पण खाऊ दे, मार खाऊ दे ना काय पण खाऊ दे.
ती चपाती खाणार नाही खरं, असलं लय जाते.
हां होय.
पनीरच्या खाल्ल्याला पण हिला लागत असेल अंगाला.
मित्रांनो मामानं बरेच क्वांटिटी मागवला. आज घरी जेवण नाही, आज हेच आहे की नाही पुणे?
आता हे खाऊन जेवणार आहेस?
मला भूक लागला, घरी जाऊन जेवणार की भात बीत खाणार. भात खाल्ल्याशिवाय मला हे होत नाही. घेतो की तू, अरे कर ना भाई, तू स्टार्ट तरी कर.
टेस्ट टेस्ट कर
तर आत्ताच आम्ही मस्तपैकी जे काय काय पाहिजे होतं ते खाल्लेलो आहे.
स्पायसी स्पायसी चॉईस.
स्पायसी ट्रीट्समध्ये इतकं सुंदर आणि म्हणजे जंक फूड खाल्ले की मला जर असं नको वाटतं बाहेर जंक फूड खायला, पण इथं मी एकदा टेस्ट बघितलेला मग मला आवडलेली. आणि आज परत इथं आलेलो म्हणजे असं मन एकदम शांत तृप्त झालं मन खाऊन.
तर मग हा ब्लॉग इथेच संपूया. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मजेत राहा आणि आमचे video बघत राहा.
आणि आमचे video बघत राहा. पा, पा, पा.
पापा.
बघत राहा, बघत राहा.
बघत राहा.
तर आजची जे काही ट्रीट होती ते आमच्या ह्या होनाखंड होते.
आज त्याच्या मनात काय आलं काय माहिती, त्याला वाटलं आज ट्रीट द्यावी, दिला.
चलो. जय. चलो.
चव राहण्यासाठी.
असंच तुझं रोज मन मोठ्या मनाचा होऊ देस, अजून मोठ्या मनाचा होऊ देस.
आणि बहीण तुला लुबाडत राहू दे.
गाडी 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 ओ गाडी तुला गाडी दिसणार का? गाडी दिसणार का?
व्यवस्थित जातं, व्यवस्थित जातं, फक्त म्हणून उद्या परत ये.
चलो, bye bye.
Bye bye.
Good night.
Bye bye कर की. चल,
आणि चव राहण्यासाठी हे थोडस अजून घेतलेलं आहे.
हे परी अजून घेऊन चालल्या कारण तिला खूप आवडलेली आहे कोल्ड कॉफी. आणि तिला जरा ती म्हणाले की मम्मा आणि थोड्या वेळाने पितो.